उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचार सभा उद्या बुधवारी 1 मे रोजी दुपारी 1:30 वाजता वालचंद शिक्षण महाविद्यालयाजवळील वल्याळ मैदानावर होणार आहे. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. सभेची वेळ दुपारी 1:30ची असल्यामुळे नागरिकांना उन्हापासून बचावासाठी वल्याळ मैदानावर भव्य मंडप उभारण्यात येत असून मंडपाचे काम अंतिम टप्प्यात आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा सोलापुरात आयोजित करावी, अशी भाजपा कार्यकर्त्यांची आणि नागरिकांची मागणी होती.
जय श्रीराम. जो राम को लाए है, हम उनको लाएंगे. उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होतीये. बुधवार दिनांक 1 मे रोजी दुपारी 1:30 वाजता वल्याळ ग्राउंड, वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती. जय श्रीराम. परत.